नमस्कार, मी दीपाली पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आपल्या या चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत नवरात्रीमध्ये चुकूनही या गोष्टी स्त्रियांनी करू नये. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत, चला आता आपण पाहूया. गणेश उत्सवानंतर आता लवकरच नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे. तर यावर्षी नवरात्री उत्सव हा नऊ दिवसाचा नसून तब्बल दहा दिवसाचा आहे. तर वेगवेगळ्या राज्यामध्ये हा सण साजरा केला जातो. तर कोलकात्यात या सणाला अत्यंत महत्त्व आहे. तर देशभरात अनेक ठिकाणी दुर्गा देवीचे पांडाल उभे करतात. महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्या राज्यात घटस्थापना करून हा सण साजरा केला जातो. म्हणजेच प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापना केली जाते. प्रत्येकाच्या घरामध्ये आई, बहीण, बायको कोणी ना कोणी उपवास पकडतो आणि त्यानिमित्ताने घरामध्ये घटस्थापना करावीच लागते. म्हणजे काही दिवसातच देवघरात त्या कोवळ्या कोंबांनी घटात जन्म घेतलेला असतो. हेच देवीच्या शक्तीचे प्रतीक मानून त्याचे पूजन केले जाते. अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. नऊ दिवस विशेष पूजेनंतर दसऱ्याला दहाव्या दिवशी दुर्गा मातेच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. नवरात्रीचा सण वर्षातून चार वेळा साजरा केला जातो, ज्यामध्ये शारदीय नवरात्रीचा सण हा सणांचा सण आहे. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीचा सण साजरा केला जातो. या दरम्यान दुर्गा मातेच्या नऊ रूपाची पूजा केली जाते. घरात घटस्थापना केली जाते. त्याचबरोबर नऊ दिवस हिंदू धर्मात नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. या नऊ दिवसांसाठी शास्त्रामध्ये काही ना काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. अन्यथा या नियमाकडे दुर्लक्ष केल्यास किंवा नवरात्रीत झालेल्या काही चुकांमुळे देवी नाराज होऊ शकते. त्याचबरोबर नवरात्रीचे व्रत आणि विधिपूर्वक केलेली पूजा जीवनाला अपार सुख समृद्धीने भरून टाकते. तर आता आपण सर्वात महत्त्वाचा मुद्दा पाहूया, तो म्हणजे नवरात्रीमध्ये चुकूनही या गोष्टी करू नका. म्हणजे ह्या गोष्टी शंभर टक्के तुम्ही टाळायच्या आहेत. तर त्या कोणत्या, चला पाहूया.
नवरात्रीत चुकूनही नखे कापू नका किंवा केस कापू नका. केस कापणे, नखे कापणे यासारख्या गोष्टी नवरात्रीत सुरू होण्याआधी करायला हव्यात, अन्यथा त्याचा जीवनावर अशुभ परिणाम होतो. चला आता आपण दुसरा पाहूया. नवरात्रीत चामड्याच्या वस्तूंचा वापर करू नये, तसेच चामड्यांच्या वस्तू ही विकत घेऊ नयेत. चामड्यांच्या वस्तू अशुद्ध असतात, त्या प्राण्यांच्या कातड्यांपासून बनवलेल्या जातात. नवरात्रीत घरात अशा अस्वच्छ गोष्टी ठेवल्याने घरामध्ये नकारात्मकता येते. चला आता आपण तिसरा मुद्दा पाहूया. नवरात्रीच्या नऊ दिवसात पवित्रता आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या नऊ दिवसात मांसाहार खाऊ नका, घरी आणू नका. नवरात्रीत लसूण कांदा खाण्यास मनाई आहे. म्हणजे शक्यतो ह्या सर्व गोष्टी तुम्ही टाळायच्या आहेत. नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर करू नये. या काळात लिंबू कापणे हे यज्ञासारखे मानले जाते. त्यामुळे लिंबू खाऊ नका किंवा बनवू नका. या नऊ दिवसात लिंबाचे लोणचे खाणे टाळा. तर आत्ता दिलेली माहिती समजली का? तर नवरात्रीमध्ये चुकूनही स्त्रियांनी ह्या गोष्टी करू नये, जेणेकरून घरामध्ये घटस्थापनेच्या स्वरूपात आपल्या घरी देवीच येते. तर प्रत्येक घरोघरी घट बसवून त्यातील मातीत अनेक बीज पेरले जातात. म्हणजे त्यामधील वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्ये त्या मातीमध्ये पेरले जातात. ते सगळे पेरलेले कडधान्ये काही दिवसातच त्याला अंकुर फुटतो आणि रोप येण्यास सुरुवात होते. दुःख, दारिद्र्य, अशांतता निर्माण होईल. तर आजची माहिती समजली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. Bye bye.